उत्सव भरताय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा.
ठीक आहे. गाडी नंबर MH 05 BK 1.
ओम बायकोई नमः, ओम बायकोई नमः.
नीट आहे ना ते, ह्याची आत्मा त्याच्यात, त्याची आत्मा ह्याच्यात, ह्याची. पण एक चुकीचं झालं, यो हिरवा पोपट नाही, काला पोपट आहे.
चौको चौको आरसा आरशान बघू नको पोरी ग, रंगन लयाचा गोरी ग.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तयार बियार होऊन एकदम हँडसम बिंडसम होऊन आपल्या समोर अजून एक हँडसम बॉय आले आहे, हँडसम बॉय.
काय रे, आज इथं काय लागलंय का तुझ्या?
हा, ते क्युटनेस आहे, क्युटनेस.
क्यूटनेस आहे रे. तर गाईज, आता भेटू डायरेक्ट पालखीला आम्ही.
हा, तर सांगायचं झालं की आम्ही तयार होऊन चाललोय कल्याणला.
भेटायचं ना?
आपली जरीमरी आई एकविरा मित्रमंडळ आपली मानाची पालखी चाललेली आहे, सगळ्यात मोठी. 2500 प्लस पोरं असतात. आणि आता तिकडे कोण कोण येत आहे, कोण कोण भेटत आहे, पक्की मजा येईल. तर चला आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया.
<laughs>
हॅलो गाईज, आता आम्ही आलो कल्याणमध्ये पालखीजवळ आणि सगळीकडे भगवा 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 भगवा, निसता भगवा, फुल पब्लिक आहे, जाम भारी वाटतंय. तर चला आता आतमध्ये जाऊ, कसं काय विषय आहे, जरा वातावरण एकदम भारी वाटतंय.
कुठून जायचं?
मंडळी, मंदिराजवळ पोहोचून आपल्याला आदेश बी भेटलेला आहे. आदेश काय बोलतो?
नमस्कार मंडळी, काय बोलणार, प्रणय भेटला म्हणजे सगळा संपला.
ए, प्रणयला कोण ओळखत नाही.
बंटी, मग मी प्रणयच बोलेल पाहिजे, माझा आहे तोच मी बोलेल.
हा, बस बस.
फेम फेम नंतर झाला तू, त्याच्या आधी प्रणय आहे, तू हे विसरू नको.
हा.
अरे सोनं चालू.
ए ए पीएम, तू एवढा क्यूट कसा दिसतो पालखीमध्ये?
हा, अरे मी पहिल्यापासून गोरा ना.
गोरा.
मस्त जोक होता.
मॅम नमस्कार.
Big fan madam.
आपली सगळी मंडळी इकडेच.
अरे वाचला, हाडूक वाचला.
हा. काय बोलतो वा. म्हटले तर आपल्याला भेटले करण शेठ आणि मोस्ट लेवल ॲटिट्यूड बॉय. हा हर्ष, हर्ष भेटले, हर्ष.
तुला काहीतरी बोलायचं आहे?
भावाला लय ॲटिट्यूड आलाय आता.
सेल्फी पाहिजे, टाइम नाही जात माझ्यावर.
होता कुठे तू?
खूप काम आहेत.
बाबो बाबो.
लय काम. ए करण चांचे भाई, का आहे की नाही भाई? नवीन आयडी खोलली आहे भाईवानी. हा अरे जर काम होत.
हात वरती करायचे. ज्यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आहे त्या सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करायचे. रक्त सहस्र हात सरसावला पाहिजे आणि माझ्यासोबत घोषणा द्यायचे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस श्री सदानीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हा जय महादेव, महादेव,
हर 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 भारत माता की, एकवीरा मातेचा, जरीमरी मातेचा, धन्यवाद.
जय जय असो,
गावदेवी मातेचा.
जय असो. मंडळी पब्लिक बघू शकता, पब्लिक फुल पब्लिक आहे.
आणि तुझा आवाज चाल का त्याच्यात? आवाज चाल का?
जाईल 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 जाईल.
माईक आहे का तुझ्यावर?
लई जोरात बोलता, लई जोरात. काय बोलतो भाई? बाबा जय. आलो चल, आलो चल, आलो चल. तर मंडळी आपला जुना मित्र भेटला मेघराज भाई. काय बोलशील भाई पालखीबद्दल काय बोलशील?
खूप छान पालखीचं आयोजन केलेलं आहे. नाही नाही करता 3500 पब्लिक आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की गावाचं नाव मोठं होतंय, यात आम्ही खूप खुश आहे. आणि असंच सहकार पालखी म्हटलं तरी या गोष्टीला काही अर्थ नाही, म्हणजे भारत देशामधील मोठीच पालखी म्हणावं लागेल.
एकदा हा सगळ्यात मोठी आपल्या महाराष्ट्रात तिथे 100% सगळ्यात मोठी पालखी आहे. तर चला आता पुढे भेटूया.
महाराष्ट्रात
एकविरा माते की.
जय.
यो कुठला पहिले मंडळी आम्हाला हिरोईन भेटले.
आम्ही फर्स्ट टाइम भेटलोय ना, सेकंड टाइम.
हा फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम. आम्ही पण फर्स्ट टाइम भेटलो. आम्ही कधी एकमेकांना बघितलंच नव्हतं.
मी तर कधी बघितलंच नव्हतं याला. जिओ सॉन्ग मध्ये माझा नवरा बी होता.
<laughs> मंडळी आम्ही इकडे आलो पण आमचा काय पत्ताच नाही. अर्धे तिकडे अर्धे इकडे, काय समजतच नाही कुठे जायचं ना काय जायचं. पालखीमध्ये एवढी गर्दी आहे.
काय फायदा नाही यांचा, टायमावर येतात मस्त. आंघोळ बिंघोळ केली का माणूस राहिले
नाही ना, टायमावर आलेलो आम्ही, पण आता पब्लिक एवढी आहे, कुठे जायचं काय समजत नाहीये.
ते तर आहे, म्हणून तर थांबलोय म्हणून इथं असे असे हात.
हा ना.
भाऊ नमस्कार. आपला भाऊ भेटलाय भाऊ. मंडळी गाव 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 आमच्यासाठी आणलं, आमच्यासाठी.
ओके बोल.
थांब जरा, आम्ही इथे एकविरा माते की जरीमरी माते की. मंडळी तिसगाव मध्ये आलो, पण ज्याला भेटायचा होता तोच भेटला नाही आणि आता सगळं झालंय आणि फायनल भेटलं. काय बोलतो भाऊस? जय किरा, जय किरा, जय किरा भाऊस.
जय.
आत्ता मागाशी झाला, अर्धा तास झाला. अरे होता कुठे तू, दिसतच नव्हता.
पालखीमध्येच आहे.
पालखीमध्ये पण जाऊन आलो.
बरं, एकदम मस्त.
कसं आजचं नियोजन, कसं आहे आजचं नियोजन?
आल्याबद्दल आजचं नियोजन सर्वांना पालखी बरोबर घेऊन निघायचं आहे.
हा
मंदिरात आता दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपला जो कल्याण पूर्वेला जो लहान मुलीवर अत्याचार झालता त्याच्याबद्दल जनजागृती म्हणून एक पथनाट्य आपला सादर होणार आहे.
ओके,
त्याच्यानंतर मग आपण पालखी घेऊन पुढे निघणार आहे.
म्हणजे निघतानाच एक खूप मोठा मेसेज आहे.
मोठा मेसेज आपल्याला द्यायचा आहे आणि त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही मागणी पण आपण करतोय आपल्या पालखीच्या माध्यमातून.
मस्त.
नक्की विषय काय? असा कॅमेरा, असा कॅमेरा, असा हात धरलाय.
हे उत्सव भरताय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, हे उत्सव भरताय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा. बोला उदो
नकुल आणि स्मिताचं अरेंज मॅरेज झालं होतं. 2 वर्षानंतर दोघांच्या सुखी संसारात एका गोड मुलीचा जन्म झाला.
माझी जरी मरी आईचा, आय माऊलीचा, माझी जरी मरी आईचा.
अबोली. अबोली तशी हुशार.
काय यार, म्हणजे इथं हा
नकुल आणि स्मिताचं अरेंज मॅरेज झालं.
वाटत का?
आता वर्ष समजत, आता वर्ष समजत
2 वर्षानंतर दोघांच्या सुखी संसारात एका गोड मुलीचा जन्म झाला.
भाई. आपला आपला एकदम जीवलग जीवलग झालं.
एक गाणे बोल आता, एक गाणे.
त्यांना अबोलीला काही छपरी मुलांनी छेडले.
मंडळी तर आपली सगळी मित्रमंडळी भेटलेली, सगळी पदयात्रेला चाललेली आहेत.
नकुलच्या पुढाकाराने आयुष्य पुढे नेण्याचा विचार केला.
तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
स्मिताला पुन्हा आत्मविश्वास आला.
जय आई माऊलीचा, माझ्या एकवीरेचा.
तिला तिच्या उदरी अबोलीची.
ठीक आहे,
काढ ना.
गाडी नंबर MH 05 GK 8731. ही गाडी रस्ता दुरुस्तीमुळे खूप ट्रॅफिक झालेली आहे. MH 05
PM काय आहे?
काय करायचं हा?
काय ते
8731.
ते थोडासा हे आहे रे,
जास्तीत जास्त
क्युटनेस साठी.
क्युटनेस.
बघ रे, आई बघून लाजायला लागली.
अरे गोल फिरायलाच नको.
हा ना.
इच्छा इथंच ना.
ए, काय लागलंय काय?
आता आले.
तू काय खाऊन आले ते सांग पहिले.
काहीच ना, काही ना.
काय झाला? हा.
त्याला पहिले बंटी.
एकदम मस्त भाऊ भेटला आपल्याला. आणि
अर्धा तुझा चेहरा दिसतो, खाली कर कॅमेरा.
आता केवढं क्यूट दिसतोय ना.
हा, तुम्ही काय डायलॉग आले आले?
अरे बाबा, अरे बापरे, ते मेन स्टॉक मध्ये ना आता इथं.
ए, इथं काय लागलं का तुझ्या?
अरे बापरे, अरे बापरे.
पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले.
पोलीस आले.
ए, पोलीस नाही, पोलीस नाही.
डेरी बघूनच बोललो पोलीस आहे.
मग काय?
अच्छा,
पोलिसाला स्टार नाही आपण, कुठला स्टार नाही वरती.
रातची चांदणी आहे, रातची चांदणी.
कुठली केस पकडलीच नाही मी अजून.
हे आमचे असे पोलीस आहेत ना की ज्यांना स्टारची गरज नाही, त्यांना चांदणीची गरज आहे.
कारण आम्ही स्टार आहोत, त्यामुळे बाकी स्टारची गरज नाही आम्हाला.
गरज नाही, हा चांदणीची गरज आहे ना.
हा, चांदणीची गरज आहे.
मामी, मामी बघितलं ना?
समज रे हो.
ऐका,
सांगशील ना पण त्या
काय बोलताय?
ओम बायकोई नमा, ओम बायकोई नमा.
नीट आहे ना ते, ह्याची आत्मा त्याच्यात, त्याची आत्मा ह्याच्यात, ह्याची.
हिरवा पोपट जंगलात जंगलात र, हिरवा पोपट जंगलात जंगलात र, पीएम सोना लय माग झाला, माग झाला र, पीएम सोना लय माग झाला, माग झाला र, तुझ्या सासऱ्याला सतवू नको, सतवू नको र, चैन सोन्याची मागू नको, मागू नको र. ऐक जरा, ऐकत
पण पण एक चुकीचं झालं.
वा मस्त.
यो हिरवा पोपट नाही, काला पोपट आहे.
ए चालू कर, चालू कर.
नवऱ्याला टाकीला घालून झाकण लावा, नवऱ्याला थंडी भरली.
चावलं
टाईम झालाय झाकण खोला, लगीन लावाचा टाईम झालाय झाकण खोला.
याने 30 लग्न केलं, 30 लग्न.
किती?
नवरा बाय, नवरा कवडा खुश होईल बा तिकडे.
30 लग्न.
ए पमेदा, तुझी लग्न किती झालं?
हा हँडसम आहे.
माझी
जवळजवळ 32 लग्न झाले.
32.
कोणची जवळ जवळ
32.
बाबा.
बरोबर का नाही? जवळ जवळ
बाबी.
हा हा.
एक एक्स्ट्रा वाढवला 30 वरतून, तर मग पोरा किती आहेत?
ए तसं सांगायचं नाही लगीन.
पोरं ना आठवण रे नाही, सगळ्या गोष्टी करून आठवण ठेवशील.
अजून बाहेर
चांगले चांगले पोरांच्या सांगू
मग तुमची लग्न का जमत नाही?
कोणची
खोट्या खोऱ्या,
तुमची सगळ्यांची.
लगीन करून काय सुखी आहे का कोण?
चांगले चांगले पोरांच्या सांगू खोट्या खोऱ्या,
मला त्या सांगावा, ज्याचं लगीन झालं त्याने सांगावा.
ताईची दौलाई एक तरी लगीन.
प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोरया, प्रत्येक गावानं असतं
अरे बाबा तो मना लोक
स्वतःची तीच लग्न केल्या, लोकांची लग्न जमून देत नाही.
आता समजलं आमची लग्न का होत नाही.
आ.
आमच्या वाट्याच्या बायको यांनी केल्या.
या. ना आम्हाला ठेवलं चणा खायला साखरपुड्याचं. घे पेरा. मंडळी, आपला अलिबाग वरून, अलिबाग रोहा, रोहा, रोहावरून. तर गाणी काय रे तो?
रोहावरून आले.
जय सलीम का तळेवाला.
जयेश लिमकर.
काय पुढे काय?
लावले गाजला, लावले गाजला ना भाई माझा सोन्याने सजला.
आ भाई भाई पैसा लय आले भाईकडे. 16 प्रो मॅक्स घेतलाय भाई, कॉंग्रॅच्युलेशन.
चल आपण
जेवढे बॅनर्स आपल्याकडे ते स्टेजवर जमा करायचे. ब्रास बँड पालखी निघते, वादन सुरू करा. जरीबाई मातेचा, एकविरा मातेचा.
जय असो, जय असो. अरे भाई व्हिडिओ काढत होता, भाऊ भेटला डायरेक्ट खांद्यावर.
वैभव शेठ मोठे आगराली बदलापूर यांचा महबूब इथे आलेला आहे.
काय बोलतो भाई?
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे महबूबसाठी.
मजेत मजेत. झाला झाला. मॅक भाऊ भेटलेला आहे. मला आता दिसला, तो बोलतो की लवकर आले, पण त्याच्या फ्रेशनेस वरनं वाटत नाही की तो लवकर आले.
मोनीश शेठ भद्रे कल्याण चितपाडा यांचा बाजी.
हा, आणि मला पण यो ना इकडे पालखी मधनं चालत होता.
अरे कॅमेरा दिसते, हा त्याच्या टायमाला असं करायला लागतं, आता फ्रेम मध्ये घ्यायला लागतं त्याला असं फ्रेम मध्ये.
ओके ओके.
काय बोलवता याला पालखी काय?
यो ना मला बोलतो की आम्ही अख्खं तिकडे चालत आलो. बरं आम्हाला दिसला बरं डोंगर बिंगर सगळं चढून आलो.
नाही, मी तुम्हाला कुठेही राहिलो तरी मी दिसणारच आहे ना.
हा, हाईटच तेवढी आहे ना भाई.
हा, कुठे पण ठेव मला, जगाच्या कुठल्याही टोकावर ठेव, मी दिसणारच.
खाली आपला ग्रेट खाली आहे ना त्याच्या मावशीचा पोऱ्या.
पोऱ्या.
भाऊ तुम्ही ओळखू शकता आपल्या भाऊसला. आपला भाऊ हिंदुत्वाच्या व्हिडिओ बनवतो, एक नंबर व्हिडिओ असतात भावाच्या.
चालेल, पण टीम
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मध्ये घ्या.
भाई काय बोलशील का पालखीबद्दल, काय बोलशील का?
आई तिसाई देवीची म्हणजे सर्वात मोठी पालखी होते आपल्या महाराष्ट्राची एकविरेला जाणारी. तर भावांनो, मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा आपल्या एकविराईच्या पालखीमध्ये.
तरी आपल्या पालखीमध्ये 2500 लास्ट टाइमला प्लस होते पोरं, आणि या टायमाला 3000 प्लस झालेत. काय वाटतं तुला?
अजून भरपूर वाढतील, जनजागृती होतीये आणि तसंच आपल्या पालखीचं सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे.
आणि एक खूप मेन गोष्ट आहे, आपली दरवेळी अपोजिट पक्षामध्ये मथुर आणि सोन्याची शर्यत बघायला भेटायची, पण या
हे मी का बोलतो पालखी
तेव्हा केतन दादा आहे ना वरती तेव्हा.
पालखीच्या माध्यमातून आपले सगळे बैल एकत्र आलेत. तुला काय वाटतं?
तोच सर्वात आनंदाचा क्षण आहे आपल्या बैलगाडी प्रेमींसाठी की मथुर आणि सोन्या एकत्रित पळतोय.
आणि आपली बाकीची बैल पण होती, खूप छान वाटतं की आपली माणसं एकत्र आहेत, आपली बैल पण एकत्र आहेत, आणि अशीच सगळं आपली समाज पूर्ण एकत्र असलेला पाहिजे आणि आपल्याला बघायला पण आवडेल. विठ्ठल विठ्ठल.
अरे विठ्ठल.
वन.
चौको चौकोनी आरसा, आरशान बघू नको पोरी ग, रंगन रंगाचो गोरी ग.
एक नंबर. मंडळी, तर आता आम्ही पोहोचलोय दुर्गाडीला. PM आणि मी पाटणा आपल्या आईचं पण येतात आहेत, प्रवीण दासा पण येतात आहेत. आणि आता आम्ही चाललोय म्हणजे आपल्या सोनारपाडा गावातनं साईबाबांची पालखी निघली आहे आणि ती पालखी आता अर्ध्या रस्त्यात पोहोचली आहे. तर आम्हाला जायला थोडा उशीर झाला, कारण आपण एकविरेच्या पालखीमध्ये होतो. तर आपला तिथे भाऊ मात्र आहे आपल्या गावातलाच, कोपरमधला, तो पण त्या पालखीमधल्या, तर त्याने आपल्याला सांगितलेलं ये दर्शनाला. तर आता आपण दर्शन घ्यायला चाललोय तिकडे.
Love you. Om Sai, Om Sai, Om Sai, Om Sai, Om Sai, Om Sai, Om Sai.
चला, आपली साईबाबांची पालखी चालली आहे, आपल्या गावातली मंडळी आहे. तर चला, ओम साईराम.
ओम साई, ओम साई, जय साई, लव you.